या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम, कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या मतदान व मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालं असून कारखाना कार्यक्षेत्रातील 99 मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी पार पडणार आहे. तसेच मतमोजणी रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून कराड येथील शासकीय गोदामात पार पडणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संजय सुद्रिक यांनी दिली.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना मर्यादित यशवंतनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा या सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक कार्यक्रम सुरू आहे. त्यानुसार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत 5 तालुक्यामधील एकूण 99 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. सदर मतदानाच्या अनुषंगानं प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना आव्हान आहे की सदर निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून मतदान केंद्रावर फक्त उमेदवार, त्यांचे अधिकृत प्रतिनिधी, मतदान प्रतिनिधी आणि निवडणूक कर्तव्यावर नेमलेले केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि त्यांचे सहाय्यक आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेल्या व्यक्ती त्यांनाच फक्त प्रवेश असणार आहे. मतदानावेळी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने निश्चित केलेल्या 14 ओळखपत्रांपैकी एक ओळखपत्र सोबत असणं आवश्यक आहे. त्या ओळखपत्राशिवाय कोणालाही मतदान त्या ठिकाणी करता येणार नाही आणि परिसरामध्ये प्रवेशही देण्यात येणार नाही. याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी आणि मतदान ओळखपत्र सोबत ठेवावे. मतदान केंद्रावर मतदाराशिवाय कोणालाही प्रवेश नसल्यामुळे मतदार नसणाऱ्या व्यक्तींनी येण्याचं टाळावं. त्याचबरोबर मतमोजणी ही दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोदाम क्रमांक 5 मध्ये कराड येथे होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा उमेदवार, त्यांचे अधिकृत प्रतिनिधी आणि मतमोजणी प्रतिनिधी, त्याशिवाय मतमोजणी कामासाठी नियुक्त केलेले अधिकारी कर्मचारी यांनाच प्रवेश असणार आहे. इतर कुणीही मतमोजणी केंद्राच्या परिसरामध्ये येऊ नये असं आवाहन करण्यात येत आहे.
साहेब, दिव्यांग किंवा जे आजारी मतदार असतील किंवा वृद्ध, जास्त वृद्ध असतील, अशासाठी मतदानासाठी आपण काय मतदान केंद्रावर सोय केली?
दिव्यांग अर्थात अंध आणि अपंग व्यक्तीसाठी निवडणूक नियमामध्ये सोबती घेण्याची तरतूद आहे. असा सोबती 18 वर्षाच्या वरील असेल आणि जो मतदार दिव्यांग किंवा अंध अपंग आहे त्याला सोबतीची गरज आहे हे जर सुनिश्चित होत असेल तर अशा मतदाराला त्याचा सोबती घेण्याचा अधिकार आहे, 18 वर्षावरील असला पाहिजे आणि एका वेळेस एका मतदारासाठी एकदाच सोबती होता येईल. त्यासाठी आवश्यक ते फॉर्म त्याला भरून द्यावा लागेल, त्याचं ओळखपत्रही सोबत ठेवावं लागेल आणि त्याच्या सोबतीनं मतदान करण्याची परवानगी देण्यात येईल. त्या त्या केंद्रावर याबाबतचा निर्णय मतदान केंद्राध्यक्ष खात्री करून घेतील.
मतमोजणीचा निकाल कशा पद्धतीने घोषित केला जाईल? गट क्रमांक कसा?
मतमोजणी सकाळी 8 वाजता सुरू झाल्यानंतर 50 टेबल मतमोजणीसाठी आपण निश्चित केलेले आहे. 50 टेबल होणार आहे. त्यासाठी प्रत्येक पॅनलच्या एका प्रतिनिधीला एका टेबलवर प्रवेश देण्यात येईल आणि एका टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक आणि 3 सहाय्यक असतील. प्रत्यक्षात मतपेटी खोलली जाईल. मतपेटी समोर मतमोजणी प्रतिनिधीच्या समोर उघडल्यानंतर सुरुवातीला मतपत्रिका ही आपल्याला माहित आहे, ही निवडणूक प्रक्रिया होत असताना 21 जागांसाठी मतदान होत आहे आणि त्यासाठी 10 मतपत्रिका आहेत. गट क्रमांक 1 ते 6 अशा 6 गटासाठी 6 मतपत्रिका, महिला राखीवची 1 मतपत्रिका, अनुसूचित जाती जमाती राखीव मतदारसंघाची मतपत्रिका, इतर मागास वर्ग राखीव मतदारसंघाची मतपत्रिका आणि भटक्या जाती विमुक्त जमाती विशेष मागास प्रवर्ग यासाठीची मतपत्रिका, अशा एकूण 10 मतपत्रिकेवर हे मतदान होणार आहे. मतदान एकाच वेळेस सर्व मतपत्रिका मतदाराला दिल्यानंतर त्या एकाच मतपेटीमध्ये टाकण्यात येणार आहे आणि मतमोजणी दिवशी या सर्व मतपत्रिका सुरुवातीला मतपेटी उघडल्यानंतर मतदारसंघाने ह्या वेगळ्या करण्यात येतील आणि ती वेगळ्या करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्षात गटनिहाय प्रथम गट क्रमांक 1, 2, 3, 4, 5, 6 आणि मग राखीवच्या त्याप्रमाणे त्या मतपेटीतली मतमोजणी पूर्ण होईल. अशा प्रकारे पहिल्या फेरीमध्ये 1 ते 50 मतदान केंद्राचे 1 ते 50 टेबलवर मतमोजणी होईल आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये उर्वरित 49 मतदान केंद्राची मतमोजणी होईल.
साहेब, मतदानाच्या अंतिम टप्प्यावरती एका उमेदवाराचा अर्ज न्यायालयानं अवैध ठरवलाय, तर त्यांचं ह्या मतपत्रिकेत नाव असेल किंवा काय आहे तर तो?
गट क्रमांक 4 कोपर्डे हवेली या गटामधून निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या निवास आत्माराम थोरात यांचा अर्ज छाननीमध्ये अवैध ठरला होता. त्याविरुद्ध त्यांनी प्रादेशिक सहसंचालक साखर यांच्याकडे कायदेशीररित्या अपील दाखल केलं होतं आणि अपिलामध्ये त्यांचा अर्ज वैध ठरवण्यात आलेला होता. सदर वैध ठरवलेल्या आदेशावर संबंधित हरकतदार यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका दाखल करून आव्हान दिलेलं होतं. त्या याचिकेचा निकाल 2 एप्रिल रोजी जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानुसार प्रादेशिक सहसंचालक यांचा थोरात यांचा अर्ज वैध ठरवण्याबाबतचा अपिलातला निर्णय स्थगित केलेला आहे. अर्थात त्याच्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या समोर त्यांनी त्यांचा अर्ज जो अवैध ठरलेला आहे ती स्थिती पुन्हा निर्माण झाल्यामुळे त्यांचं नाव माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार आता वैध नामनिर्देशन उमेदवार मध्ये असणार नाही आणि मतपत्रिकेतही असणार नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.